नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपण ट्रॅक्टरवरती पेरणी चालू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पेरणी करण्यासाठी आपल्याला आता भरपूर जणांचं म्हणणं असं आहे की ट्रॅक्टरवरती ड्रायव्हरला पेरणी जमत नाही. तर आता तुम्ही बघू शकता हे टोकन पद्धतीचं आपलं पेरणी यंत्र आहे. तर यामध्ये आपल्याला पेरताना एकच लक्ष ठेवायचं आहे की नवीन बी जर ड्रायव्हर असेल तर ड्रायव्हरला तर तास तर व्यवस्थित सरळ अशा पद्धतीने काढता यायला पाहिजे. बाकी काही विषय नाही की कारण शेती ही शिकणं एकदम अतिशय सोपं आहे शेतकरी जर असेल तर. तर शेतकरी आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, यामध्ये आपण ज्वारी पेरण्यासाठी घेतलेलं आहे. आता यासाठी याच्यामध्ये 4 बियाणे आपल्याला आलेले आहेत. तर याच्या हिशोबाने आपल्याला 1 एकरला आपलं 4 किलो बी पडायला पाहिजे जर 7 फणी जर पेरणी यंत्र असेल तर. तर मित्रांनो, जास्त काही फारसं अवघड असं नाही आहे. हे बघू शकता आता तुम्ही, याच्यात 2 बियाणे आहेत, याच्यामध्ये 2 आहेत, याच्यामध्ये 4 आहेत, याच्यात 4, याच्यात 3 आहेत, याच्यात 3 आहेत, याच्यात पण 3 आहेत. आता ह्या खाण्यात पण 2 2 असतील, 3 3च असतील. ह्या बघा 3च आहेत. तर जास्ती काही असं फारसं अवघड नाही. तर आपल्याला सोपं आणि एकदम सरळ पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे की पेरणी करताना ही बियाच्या साईजवर अवलंबून पेरणी आपली असते. तर त्यासाठी जास्त घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण ज्यावेळेस आपण पेरणी करतो त्यावेळेस प्रत्येक बियाणं, कोणचंही बियाणं असू द्या, एका टोकनमध्ये, आता प्रत्येकाचं टोकन वेगवेगळं आहे, तर टोकनमध्ये 2 ते 3 बियाणे 100% आपल्या पेरणी यंत्राने उचलले पाहिजेत, तर व्यवस्थित आपलं असं पेरणी होऊन जाते मित्रांनो. तर भरपूर जणांचं म्हणणं असं आहे की आम्हाला पेरणी वगैरे जमत नाही. तर हे बघू शकतात आपलं 7 फणाचं भूमी ॲग्रोचं टोकन पेरणी यंत्र आहे. तर यामध्ये जास्त काही नाही, कोणचंही बियाणं असू द्या तुमचं, हरभरी, ज्वारी, गहू. गहू थोडा दाट लागतो, 4 ते 5 बिया एकामध्ये गव्हामध्ये उचलल्या पाहिजे टोकननं. आता ज्वारीच्या 3-4 बिया एकदम अतिशय असं ठीक आहे, कारण हलक्या जमिनीचं, हलकी जमीन आहे, त्यामुळे आपण थोडं दाट पेरणी घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपण पेरणी करून घ्यायची आहे. जर कोणाला अडचण येत असेल, ड्रायव्हर वगैरे भेटत नाही, त्याच्यामुळे स्वतः मालक बी पेरू शकतो, कारण पेरणीचा अनुभव नसल्या कारणामुळे आपण भरपूर ट्रॅक्टर चालक हे पेरणी करत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण पेरायचं आहे. फक्त एकच लक्ष द्यायचं, आपण बियाणं कोणचं पेरतोय, त्याची साईज किती आहे. 3 बियाणाच्या खाली, 2 बियाण्याच्या खाली आपलं प्रत्येक टोकनमध्ये बियाणं आलंच पाहिजे. 2 बियाणं तर कंपल्सरी आलंच पाहिजे, त्यावेळेस योग्य पद्धतीनं ते उगवणूक होती. आता ज्वारी हरभरा ही खोलमध्ये पेरावं लागतं आहे, त्याच्यासाठी पेरायला पास वगैरे काही लागत नाही मागून रासणे करण्यासाठी. तर सोपी पद्धत, सोपी पेरणी असते ज्वारी हरभऱ्याची आपली. सोयाबीन पेरणी खूप अवघड जाते, कारण सोयाबीन ही 1 ते 1.5-2 इंचापर्यंत जमिनीत जायला पाहिजे. आणि ज्वारी हरभरा हे कसं राहतं आहे की त्याला खोल गेले तरी काय होत नाही, थोडं वरती पडायला नाही पाहिजे, जास्ती खोलमध्ये पाहिजे. तर गहू पेरताना आपलं 4 ते 5 बिया गव्हाच्या एका टोकन यंत्रामध्ये आल्या पाहिजेत.
आणि ज्वारीच्या 3-4 बिया यायला पाहिजेत. सोयाबीन हरभरा प्रत्येकाची 2 बियाणाच्या खाली प्रत्येक टोकनमध्ये उचलण्यात आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपण पेरणी करू शकतो. जास्त काही अवघड नाही, कारण ड्रायव्हरची सध्या खूप समस्या आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो किंवा ट्रॅक्टर चालकांनो, आपल्याला अशा पद्धतीने पेरणी करून घ्यायची आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी आता आपण हरभरा पेरणीचा सुद्धा एक video बनवणार आहोत की त्याची साईज, साव्याची यंत्र साईज, अशा पद्धतीने आपण सगळी माहिती देणार आहोत. तर तुम्हाला अशाच जर माहितीसाठी अशी माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन माहिती शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पेरणी चालू करूया. तुम्ही video शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत किंवा ट्रॅक्टर मालकापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.